So hello guys, welcome to our new video. तर खूप दिवसातून म्हणजे खूप दिवसातून म्हणजे खूप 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 खूपच दिवसातून व्हिडिओ चालू केले आणि आम्ही आलतो कॉलेजला. तर आता काय चालू करायचा विषय नव्हता, पण आता जरा कॉलेजमध्ये बसलेलो तर चर्चा चालू झाली पोरांमध्ये आणि त्या चर्चेमध्ये शर्यतीचा विषय आला आणि आता शर्यत लागले दोघांमध्ये शंभर मीटर धावण्याची.
शंभर मीटर धावण्याची स्पर्धा लागली.
तर आकाश भगत इथे पहिला स्पर्धक आहे आणि दुसरा स्पर्धक आता येतोय गाडीवर.
आकाश भगत गाडीवर ओमकार पिंगळे
बघू शकता ओमकार पिंगळे. मांडत होपट मांडत होपट.
मांडे ढोबत. हा आदित्य सेकंड आहे, ओमकारचा कोच आहे आणि हा माझा हा माझा बैल आहे.
हा हा हा.
तर आम्ही गॉगल बिगल नाही, आपल्याला जिंकत आहे.
गॉगल लावून धावू का?
तर आता इथे शर्यत होणार
ए हा माझा बैल करतोय.
ए ग्राउंडचे फाटी फाटी मधला गाड्या गाड्या फाट्या मधला गाड्या झाला झाला.
आहे, जंगी शर्यत होणार आहे. पाट्यामधनं गाड गाडी. तर आता अचानक आमचा ठरला ब्लॉग बनवायचा.
बोल भाई.
यांची शर्यत लागली तर बोललो आम्ही ब्लॉग बनवू जरा एक.
काय नाही, आता आहे बाजारातच आहे.
मोबाईल सिद्धांतचा
तर आता बघूया काय होतंय, जंगी शर्यत आहे.
गेलतो तेव्हा ते थोड्या वेळाने या बोलतोय जरा तिथे देवाबत्ती चालू होती, धूप अगरबत्ती लावलेली
काय बोलतोस?
सिद्धांत बोलतो, सिद्धांतचा एक बैल आहे, माझा मित्र आहे.
तिने नुकता चालते ते. हा
पण
थांबा.
तर बघू शकता हलका होतोय, हलका होतोय, हलका होतोय.
नको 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 नको, आज खाऊ
बघू शकता इथे एक इथे हलका होण्याची प्रोसेस चालू आहे.
फॉर्म देते तो रिव्हील करा बोललो, द्या फॉर्म. ते थोड्या वेळाने येताना बोलते आताशी मी आलेलो, देव देवाबत्ती चालते.
पिंगले हात कर, पिंगले हात कर असा, गॉगल लावा.
नको, नको फालतू
आत्ता चालू आहे, थांबव दोन आलो जरा इथं खाला
बघू शकता.
ए
सेकंड आहे.
ए त्याला चाव्याने नको लावून, नीट ठेव खिशात.
तर आता इथे सिद्धांनी आकाशवर बेट लावले आणि आदित्यनी पिंगळेवर शंभर शंभरची इथे शंभर शंभर.
पिंगळेवर काय शर्ट टी शर्ट वगैरे काढायचं आहे का?
तिकडून या, तिकडून या इकडं, तिकडून या आणि तिकडून या इकडं.
सुट्टी मेकर सिद्धू मोरे असणार आहे.
अरे तिकडून इकडं. हा या बघ, ही लाईन आहे,
ही गाडी काढ ना.
ए ऐका ना,
ही लाईन चला
जा तिकडनं.
एक एक वडापावची तरी लावा ना एकामेक एवढी
चला चला.
अरे ती गाडी काढ ना.
हा गाडी काढ रे, गाडी काढ.
एक.
बैल गरम करतोय.
बैलाची उपमा दिलेली आहे सिद्धांत म्हणून.
हे कर, गाडी काढ.
असू दे नाही का ना आपल्याला ते जाऊ दे ना.
हम्म तर आता गेलेत दोघ जण तिकडं.
पैसे कोण लावले, पण पैसे कोण लावले,
ती गाडी तिकडे तर घे ना बाबा. पैंज पैंज तू आणि सिद्धांनी.
काय संबंध माझा?
तर आता बघू शकता चाललेली आहे जोडी. तर बघूया इथे काय होतंय, काय होतंय, कोण जिंकतंय, कोण हरतंय.
कोण शिकल रे?
तर बघू शकता, मला पण नाही, मी पण जाऊ का त्यांच्यासोबत?
तू लय पाठी पाठी तुला, लय पाठी पाठी जा चल मग
हा लय पाठी आहे मामा. हा धर व्हिडिओ काढ, मी पण जातो, बघूया काय होतंय.
पोलीस भरतीचा तिसरा नमुना.
तेजा पण आहे. चुकून असं नको व्हायला की तेजा जिंकावा आणि दोघं हरावं. पण ते मला पाहून तर वाटत ना तेजा जिंकेल. तेजानेच. ए तेजा अजून पाठी जाऊ दे शंभर मीटर.
खालना तेजस. ए डावी साईड कुठली, डावी का उजवी? उजवी. तू इकडे वा, अंतर ठेवा, अंतर ठेवा, अंतर ठेवा. बाईला मध्ये अंतर ठेवा. नाही हुशार. आणि मग सेट गो.
हा बैल जिंकला, हा जिंकला. तेजा हा दुसऱ्या नंबरचा मानकरी आणि भगत हा तिसऱ्या नंबरचा मानकरी. भरपूर लांबून एक गाडी राखून जिंकलेला आहे सध्या हा बैल. लय शंभर रुपये सिद्धांत हरलेला आहे या ठिकाणी. त्यांचा बैल हरलेला आहे भरपूर पिछाडीने. भगत या ठिकाणी काहीतरी कमी पडतंय भगतला. खुराक सिद्धांनी कमी दिलेला आहे असं मला वाटतं. हरलं. यांचं मनोगत यांचं मनोगत आपण घेऊया सिद्धांत मोरे यांचं.
तर इकडनं पण शूटिंग घेतले. हा एक व्ह्यू तुम्ही बघू शकता. आपले कॅमेरामॅन आदित्य श्रीखंडे.
ओके तुम्हाला कसं ए तेजस मराठे इकडे या.
थांबा थांबा थांबा, इकडनं बंद करू. कोण आलाय पहिला?
म्हणजे नक्की भगत लय लांब पडला, लय लांब पडला.
हा दोन दोन मिनिटं बंद कर.
सो गाईज आता इथं शर्यतीवर शर्यती झाल्या. आता आता सिद्धांत सिद्धांत बैल तयार होतोय आणि आदित्य बघू शकता कसली कंपॅरिझन आहे खूप. अरे अरे हो सिद्धा बरे, सिद्धू बरे, सिद्धू बरे.
अहो ना, मी पाका पुरणपोळी पाका पंजाब पकवान करून आलो.
तर ठीक आहे. ए तुझा पण शूट घे ना, तू तिकडून शूट घे जा. तिकडून तिकडून त्यांना सोड जा तू.
ए सुट्टी मेकर, सुट्टी मेकर कोण आहे?
हा सुट्टी मेकर यो.
ए त्यांना डायरेक्ट ॲनिमल गेस गो बोला असं ए बघ ए तो- हा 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 करेल तो.
सो गाईज आता चाललेले आहे दुसरी जोडी, बघू शकता. तो बघ <laughs> उड्या बघा ना आदित्य परत.
तर गाईज यांच्यामध्ये सांगू शकत नाही कोण काय पहिला येईल, पण सिद्धू बघू शकतो. बघू आता काय होतंय. <laughs> तो पण त्यांच्या दादा वाटतं व्हिडिओ घेतो वाटतं. तर बघू आता.
आडवी घे.
ए पहिले सांग त्यांना तू काय बोलणार आहे ते.
मामाची पोझिशन झुमका मामाची पोझिशन. गाड्या सुटतील.
ए गो कोण बोलणार? इथे पहिली फेरी रद्द झालेली आहे. आदित्य पाल्या पालाला. <laughs>
आई शपथ.
ओहो गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, बघू शकता. पहिला बादशाह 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 पहिला बादशाह बादशाह बादशाह.
आ लापसी लापसी हारलेला आहे.
अरे मथुर
ते काय बोल बोलू शकता आपण मनोगत आपलं काय थोडस?
काहीच नाही बोल.
रोज तरी धावा जातात गाई लवकर उठून.
हा बघू शकता मनोगत जरा, मनोगत सांग काहीतरी.
कोण जात गावाला? नाही काय नाही, हरलो एवढंच मनोगत आहे. दोन तीन वेळा लवकर सुटलो,
ओहो
तिथंच दमला होतो
तिथेच जमलो.
बघू शकता खूप चुरशीची लढत झाली इथे.
सिद्धू मोरेची.
तर आता हारलेल्यांनी काय तरी द्यायला पाहिजे काय.
हरल्या हरले
इंतजाम करा काहीतरी आता.
माझा फोन
ते फोन
त्याला असं वाटलं सिद्धू मोरे तो बारीक त्याला हरवील तो.
फोन फोन माझा
काय मला असं वाटलंच नाही.
हा बघू शकता माझ्याकडे.
फोन माझा कोणाकडे?
तेरा फोन तीस तीस.
तर
तर काय म्हणणे आकाश भगत, आमची रनिंग कशी आहे?
या सामन्याचा या सामन्याचा विजेता
नाही नाही तुमचा सामना करा, आमचा असंच होता.
विजेते विजेता सिद्धांत मोरे आणि हारलेला मामू.
सिद्धू मोरे.
या सामन्याचा दोन विजेते.
हा याला
काय करतो असं ओम करते काय काय करतो असं बावळटासारखा
हे.
इकडे आहे बा.
बालिश सारखं
तुमच्या दोघांच्यात विजेता घोषित करायचं इकडे.
झालं ना, संपलं ना आमचं. मी हरलो, मी कबूल करतो.
तो चुकतोय काय?
तो तोंडात चुकलं वाटतं, गेलं वाटतं. कशी वाटलं बघ ना, गोड आहे.
<laughs>
चला, शंभर मीटर आहे काय नाही.
तर गाईज बघितलं असेल तुम्ही कशा शर्ती झाल्या इथे आणि काय किती कोण काय जिंकलं.
कितीची होती रे?
शंभर शंभर रुपये.
कशी आपली कुठली बहीण यांची होती, तू देऊन टाक पिंगलेला.
नाही नाही, आम्ही आम्ही कुठे बोललो होतो?
तुला कोण बोलतोय बघेल सिद्धू मोरे बोललेला.
सिद्धू मोरे काही देण्याची गरज नाही, कारण की मी फक्त बोललो होतो विदाऊट पैसे.
ए पलटत जागा पिंगले कसलं बेकार
एक
बिना पैसे
लावतोय.
दिवस कधी गुरुवारी सगळ्यांनी तयारी द्या. शंभर रुपये माझे, शंभर रुपये तू लावतो,
हा लावलं जा तिकडे वरती.
मी भगत वर.
आता लावलेलं तू दिलं नाही.
आत्ताच आत्ताच नाही,
ए बांड्या गोष्टी काय रे,
ए चल शॉर्ट बीट होता का?
शॉर्ट बीटवर, शॉर्ट बीटवर.
भगत कुठं, भगतच्या पुढे तेजा होता.
लय लांब बघितला बेकला.
तू इथं मला हे केला, इथं इथं मला पडा
हा
आणि आणि तू कितीचे लावतो माझ्यासोबत परत रनिंग?
पडाची कोशिश झाली माझी.
सोळाशे मीटरची लावतो का? सोळाशे मीटरची
सोळाशे मीटर म्हणजे मला एवढा कळत नाही त्यातला.
चल माझ्या लाव.
चार राऊंड गोल,
चार राऊंड गोल.
चार राऊंड गोल एवढा नाही जमणार.
काय फायदा?
चार राऊंड
दोन राऊंड गोल.
दोन पण चाललं ना
सोळाशे चार राऊंड नाही,
याडे
हा
जास्त कमी आहेत, चार राऊंड कमी होतील.
शंभर मीटरचे लाव ना सरळ सरळ मी लावू शकतो,
आमच्या सरळ कशाला
सरळ मी लावू शकतो. तेव्हा त्या काला पाईप दिसतोय का काला, तो पिंप, तिथून इथपर्यंत मी धावू शकतो.
तीनशे मीटर, तीनशे मीटर, तीनशे मीटरचं सर्कल,
हा
तीनशे मीटरचं लावलं तरी पण आलं.
चारशे मीटरचं कसलं मोठं आहे.
एवढा चार मी काय प्रोफेशनल नाही धावणार.
मग कोण प्रोफेशनल आहे?
ही एक दोन आहेत ना, मग आपल्या बोलतोय मी, मग आपण लावू ना तिथून.
आपण आपल्याला कुठे लावायचे? जवळच नाही, जवळच काय नाही,
काय जवळ तुला का पिकअप घ्यायला भेटत नाही,
पिकअप घ्यायला नाही भेटत.
मग आई बघ
<laughs> तर जाऊ दे गाईज, बघितलं तुम्ही कोण हारलं कोण जिंकलं.
तेजस तू पण हरला बोल, मी पण हरलो बोल.
हा हा मी पण हारलो गाईज.
मी पण हारलो.
<laughs> तर मी माझी काय वाईल्ड का एंट्री होती
आपली आमची दोघांची पण होती.
हे. हा हा तर हा होता आजचा छोटासा ब्लॉग. <laughs> आवडला असेल तर कमेंट करा, अजून आम्ही शर्तीचा व्हिडिओ आणू. <laughs>
आता बैल ते करोडाच्या शर्यती आणू एक दिवस.
नाही अजून जरा एक दोन हा शो मॅच होती
ही शो मॅच होती.
गुरुवारी मोठा अड्डा आहे,
<laughs> मोठा अड्डा, अजून जरा एक दोन बैल जमा करू आम्ही.
एक दोन बैल.
तर ठीक आहे, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.